मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांसाठी आत्तापर्यंतची सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि ही माहिती स्वतः राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे सरकारी योजनेचे सरकारी भरतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता बघा, या महिन्याचा म्हणजे जानेवारी महिन्याचा जो काय हप्ता आहे त्या हप्त्याची तारीख आता ठरली आहे आणि याबाबतची सर्व माहिती आदिती तटकरे यांच्या माध्यमातून आज स्पष्टपणे देण्यात आली आहे की जानेवारी महिन्याचा जो काय हप्ता आहे तो सव्वीस जानेवारी पूर्वी पात्र महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणजेच आता जानेवारी बावीस तारखेपासून पात्र महिला भगिनींच्या खात्यावर ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीपर्यंत सगळ्या बहिणींच्या खात्यावर सर्व हप्ते जमा होतील अशी माहिती आज त्यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. आणि त्यांनी अशी देखील एक माहिती दिली आहे की योजनेचा येणारा हप्ता जो काय आहे तो पंधराशे रुपयांचाच असणार आहे, एकवीसशे रुपयांचा असणार नाही. एकवीसशे रुपयांचा हप्ता जो काय आहे तो अर्थसंकल्पीयमध्ये तरतूद केली जाईल, त्यानंतरच एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता वितरण केला जाईल. सध्या तरी पात्र महिला भगिनींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा करण्यास सांगितलं आहे. बावीस जानेवारीपासून वितरणाची सुरुवात केली जाईल अशी माहिती आज स्पष्टपणे सांगितली गेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.